हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या नागापूर या ठिकाणचे रहिवाशी प्रल्हाद कातोरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं इतर खर्चाला फाटा देऊन काहीसा वेगळाच उपक्रम राबवला गेला. श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान आगडगाव येथे नवीन वर्षाचा नवीन संकल्प उपक्रम सुरू करण्यात आला. या निमित्तानं प्रत्येक रविवारी सकाळी, दुपारी आणि रात्री महाप्रसाद हरिकीर्तनाचं आयोजन केलं जातं. त्यामुळं प्रल्हाद कातोरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्याच वडिलांची म्हणजेच हरिभक्तपरायण आबासाहेब कातोरे महाराज यांच्या हरिकीर्तनाचं आयोजन केलं गेलं, तर महाप्रसाद देखील आयोजित करण्यात आला होता. प्रल्हाद कातोरे यांनी धार्मिक पद्धतीनं आपला वाढदिवस साजरा केल्यामुळं त्यांचं विविध स्तरातून कौतुक होत आहे. भगवंतानं करुणा केली तर देवाची भेट झाल्याशिवाय राहत नाही. संतांच्या भेटीतून देवाची भेट झाली तर जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही, असं हरिभक्तपरायण आबासाहेब महाराज कातोरे यांनी सांगितलंय. तर आलेले मित्रपरिवार, नातेवाईक यांचे आभार प्रल्हाद कातोरे यांनी मानले.
उजळले भाग्य आता. अहो तुकोबाराय आता आता म्हणजे कधी? आता म्हणजे संतांच्या भेटीमुळे भगवंताची प्राप्ती झाली आणि त्या क्षणाला तुकोबाराय आता म्हणतात विठ्ठला विठ्ठला. हो, कारण देवाची भेट होईल परंतु संतांशिवाय नाही, बरोबर ना महाराज? कारण देवाची भेट होईल परंतु संतांची भेट होणार नाही, कारण संतांची भेट फार अवघड आहे. बहु अवघड आहे संत भेटी परी जगजेठी करुणा केली, त्या भगवंताने एकदा करुणा जर केली तर संतांची भेट झाल्याशिवाय राहत नाही. कारण देव भेटतील, देव भेटतील परंतु देव भेटूनही उपयोग नाही महाराज. आता फक्त तुम्ही म्हणता मग देवाकडे पूजा करायची नाही का? देवाकडे पूजा करायची, परंतु खऱ्या अर्थाने संतांच्या भेटीमधून जर देवाची भेट झाली तर खरं जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. चला उदाहरण सांगतो. एकदा देवर्षी नारद सहज भ्रमण करता करता त्या ठिकाणी वसुदेवांची भेट झालेली आहे. आणि वसुदेवांची भेट झालेली असता वसुदेवांनी प्रश्न केला नारदांना, सांगा ना नारदा, जरा ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगा म्हटले आम्हाला. परंतु नारदांनी काय सांगावं? अहो ब्रह्मविद्येचा पुतळा तुमच्या घरामध्ये आहे, ब्रह्मविद्येचा पुतळा तुमच्या घरामध्ये आहे. परंतु वसुदेवांनी फार सुंदर उत्तर दिलं, तो पुत्र माझा श्रीकृष्ण परिमजन सांगे ब्रह्मज्ञान, तू चिवंदी माझे चरण म्हणे पालक पूर्ण मी तुझे. कारण तोच माझ्या काय करतो रोज दर्शन घेतो, तो सांगतो मी तुमचं कोण आहे, पुत्र आहे. म्हणून नारदाला नारदाने सांगितलं, वसुदेवाने सांगितलं, नारदा तुमच्या संतांची भेट झाल्याशिवाय आम्हाला भगवंताची प्राप्ती होत नाही.
आज मला वाटतं प्रल्हाद महाराजांचा म्हणजे एकदम भाग्य आहे की त्यांच्या वडिलाचंच कीर्तन त्यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. असं भाग्य सहसा कोणाच्या आयुष्यात लाभत नाही. आणि त्याचप्रमाणे त्यांचा चिरंजीव पण आज उद्या कीर्तन करील आणि त्यांच्या नातवाने पण कीर्तन करावं असं मी प्रभू रामचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या हातून देशसेवा समाजसेवा अशीच घडत राहावं व समाज सुधारण्याचं किंवा प्रबोधनाचं काम चांगल्या प्रकारे हो यानिमित्त मी व माझ्या परिवारानिमित्त त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं आणि सुख समृद्धी जावो हीच प्रभू रामचरणी आणि काळभैरवनाथ चरणी प्रार्थना करतो.
कातोरे परिवार आणि त्या परिवारामधील असणारे हरिभक्तपरायण प्रल्हाद महाराज यांचा वाढदिवस आणि यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्याच वडिलांची कीर्तन सेवा आणि त्यांचे आजोबाही कीर्तनकार, म्हणजे हा जो परिवार आहे हा परिवार एकदम वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळणारा आहे. जसं संत तुकोबाराय हे आठव्या पिढीपासून त्यांचा जो वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळत होते, असाच हा परिवार या ठिकाणी तिसऱ्या पिढीची धुरा सांभाळणारे प्रल्हाद महाराज आणि त्यांनीसुद्धा कीर्तनाच्या रूपाने या ठिकाणी अन्नदानामध्ये सहभागी झाले आणि या काळभैरवनाथाच्या नवीन वर्षाचा नवीन संकल्प या उपक्रमामध्ये सहभागी होऊन जसं दर रविवारी या ठिकाणी सात ते आठ नाश्ता, तेव्हाही जेवण, बारा ते साडेतीन या ठिकाणी महाप्रसाद, तेव्हाही जेवण आणि संध्याकाळी कीर्तन संपल्यानंतर नऊ ते दहा तेव्हाही जेवण, असा अन्नदान सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणाच्या या कार्यक्रमामध्ये प्रल्हाद महाराजांनी सहभाग नोंदवला आणि वाढदिवसाच्या निमित्ताने नोंदवला, म्हणून कालभैरवनाथ देवस्थानच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र प्रल्हाद महाराज कातोरे यांचा वाढदिवस आगडगाव काळभो काळभैरवनाथ चरणी आज अ, आगडगावचा नवीन संकल्प यांनी तयार केलेला आहे. दर रविवारी कीर्तन सेवा करणार, तिथं सकाळी अ, नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी पण जेवण. हा खूप चांगला प्रकल्प आहे. अ, या निमित्ताने प्रल्हाद महाराज कातोरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपला जो काही परिसर आहे अहिल्यानगर जिल्हा जर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं ना, एक असं कुटुंब आहे की यांची पिढोनपाड परंपरा चालू आहे, वारकरी परंपरा चालू आहे. अतिशय सुंदर कुटुंब. आणि आदरणीय भाऊंबद्दल जर बोलायचं म्हणलं तर भाऊंच्या सानिध्यात जे काही व्यक्ती येतील, जे व्यक्ती येतील ते भजनी तयार होतात आणि अतिशय निष्काम भजनी तयार होतात. आजच्या आजच्या जर परिस्थितीला पाहायला गेलं तर आपल्याला भजनी बाहेरून गोळा करून आणावं लागतात किंवा पैसे देऊन किंवा आणावं लागतात. पण आदरणीय भाऊंना जर नुसता फोन केला तर पन्नास टाळकरी पाठीमागे उभे राहतात. एवढा मोठा विक्रम आदरणीय भाऊंनी केलेला आहे. तसंच त्यांच्या पाठीमागे ही परंपरा चालू आहे. ही अशीच परंपरा अजूनही चालू राहू. आदरणीय प्रल्हाद महाराज हे खूप छान कीर्तन करतात. महाराजांच्या पाठीमागे महाराज हे देखील खूप छान कार्यक्रम करतायत आणि असंच त्यांची प्रगती उत्तरोत्तर होत जाऊ हीच भगवान काल भैरवनाथाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि आदरणीय प्रल्हाद महाराजांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थाने आज प्रल्हाद महाराज वा कातोरे यांचा वाढदिवस आपल्या साधू संतांमध्ये हा साजरा होत आहे. आणि नक्कीच एक विशेष या ठिकाणी सांगण्यासारखं आहे की या कुटुंबामध्ये सर प्रल्हादाच्या रूपाने तिसरी पिढी या ठिकाणी परमार्थ क्षेत्रामध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो कीर्तनकाराचा मुलगा कीर्तनकार होईल, भजन्याचा मुलगा भजनी होईल, असं कधीतरी एक तुरळक ठिकाणी आहे. परंतु या पिढीमध्ये भाऊंनंतर आबा असतील, आबानंतर प्रल्हाद असेल. नुसतं कुटुंब मर्यादित नाही तर या परिसरामध्ये, आमच्या बोलेगाव नागापूर परिसरामध्ये जे ह्या कुटुंबाच्या सहवासामध्ये आले ते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आल्याशिवाय राहत नाही.
यावेळी गुरुवर्य तुकाराम महाराज कातोरे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बलभीम कराळे, दीपक गुगळे, त्र्यंबक साळुंखे, साहेबराव गायकवाड, डॉक्टर गोरक्षनाथ जाधव, दशरथ महाराज वाकळे, अनिल महाराज बर्डे, अंबादास महाराज, तोरणा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आकाश बारसकर, सागर देशमुख, प्राध्यापक सतीश चौधरी, गौरव प्रभुणे, वेदांत बोकनकर, प्रशांत गायकवाड यांसह नातेवाईक, मित्रमंडळ, आगडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.